श्रीमान योगी भाग एक्क्याण्णवा. पुरंदरचा तह. पुरंदरचा तह झालं. राजांना तेवीस किल्ले आणि सर्वात मोठी खंडणी मात्र मिर्झा राजांना द्यावा लागली. जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के स्वराज्य मात्र ह्या मिर्झा राजा जयसिंगाच्या स्वारीमध्ये संपुष्टात आलं. आणि या पुरंदरच्या तहाने खऱ्या अर्थाने राजांना खूप मनस्ताप, किती मनस्ताप झाला असन. स्वतःचा नऊ वर्षाचा मुलगा मात्र आज शत्रूच्या गोटामध्ये मात्र पाठवण्याची तयारी शिवरायांना करावी लागली. आणि फक्त आणि फक्त राजांकडं बारा किल्ले राहिले आणि ते बी कोकणातले, तिथून कसल्याही प्रकारचा वसूल येत नव्हता. नेमकी त्यावेळची परिस्थिती राजांची झाली कशी असन, काय विचार करीत असतील राजे. सायंकाळी राजा सदरेत आलं. त्यांनी उग्रसेन कचवांची विचारपूस केली. राजांना हसतमुख पाहून साऱ्यांना धीर आला. रात्री राजे जिजाऊ साहेबांचा निरोप घेण्यासाठी महालात गेले. राजा म्हणाले, मासाहेब आम्ही झोपतो, शंभूबाळ उद्या जाणार खरं. हो, त्याची चिंता करू नका. मिर्झाराजांनी आम्हाला शब्द दिला आहे. बरोबर कोण जाणार, नेताजींना पाठवतो आहे. राजांनी जिजाऊ साहेबांचा निरोप घेतला आणि आपल्या महाली झोपायला गेले. दुसऱ्या दिवशी राजा सकाळीच एकटेच आपल्या महाली बसलं होतं. त्यांनी शंभूबाळांना बोलावणं पाठवलं. शंभूबाळ महालात आले. राजांना बिलगत ते म्हणाले, काय आबासाहेब? बाळराजे, आम्ही तुम्हाला मुद्दाम बोलावलं. आता तुम्ही लहान नाही, राजाची जबाबदारी आता तुम्ही उचलायला हवी. आम्ही ते काम तुमच्यावर टाकलं तर कराल ना? हो. बाळराजांनी मान डोलावले. राजा हसलं, म्हणाला, पहा बेत बदलाल? मुळीच नाही, सांगाल ते आम्ही करू. राजांनी पटकन संभाजीराजांचा मुका घेतला. बाळराजांना मोकळं करीत ते म्हणाले, बाळराज, मिर्झाराजांचा आणि आमचा तह झाला, तह पूर्णपणे पाळला. जायपर्यंत आमचे युवराज म्हणून तुम्ही मिर्झाराजांकडे जायला हवं. संभाजीराजांची नजर कावरी बावरी झाली. त्यांनी विचारलं, एकटा? राजा क्षणभर थांबलं, नजर वळवून म्हणाल, राजा, राजांच्या नशिबी एकटेपणाच असतं, त्याची आतापासूनच तुम्हाला सवय करायला हवी. मग जाल ना? हो. आणि हे पहा बाळराजे, तुम्ही जायला निघाल, तुमच्या मासाहेबांचा तुमच्या आईसाहेबांचा निरोप घ्याल, तेव्हा त्यांनी जरी डोळ्यात पाणी आणलं तरी तुम्ही रडायचं नाही. युवराज कधी रडत नसता, समजलं? बाळराजे ताट उभं राहिलं, छाती फुगून ते म्हणाला, आबासाहेब, आम्ही मुळीच रडणार नाही हा, शाबास. मिर्झाराजांच्या इथं मानानं राहा तुम्ही, पंच हजारी मनसबदार म्हणा राहा. काही हट्ट करू नका, काही मागू नका. मिर्झाराजांना आजोबा म्हणत चला. तुमच्याबरोबर नेताजी काका येत आहेत, ते सांगतील तसं वागा, जा तुम्ही. बाळराजा गेलं. डोळे मिटूनही राजांच्या डोळ्यासमोरचं संभाजी, छोटे संभाजी हलत नव्हतं. सात आठ वर्षाचं किंवा नऊ वर्षापर्यंतच मात्र त्यांचं वय असावं त्यावेळेस. निर्व्याज मनाचं कोवळं पोर. आज आम्ही त्याला ओलीच म्हणून शत्रुघरी पाठवीत आहोत. ते मोठे म्हणून जन्माला आले, युवराज बनले, हाच त्यांचा गुन्हा. नाहीतर मिर्झाराजांनी त्यांची मागणी का केली असती? राजकारणाच्या खेळात अजान बालकाचं नाव का गोवलं असतं? युवराज एवढाच का अर्थ? तर हाताच्या फोडासारखे जपू म्हणून एका जीवाला वचन दिलं होतं. छोट्या संभाजींना पोरकीपणा वाटू देणार नाही म्हणून हमी दिली होती आणि त्याच पोराला आम्ही एकटेपणा सोसण्याचे धडे दिलं. हेच का जपणं? ही सईची चालती बोलती आठवण सई आमच्या संसारात रमली. अत्तराची कुपी उघडता सुगंध दरवळला तसं आमचं जीवन दरवळून गेलं. पण दैवाला ते मान्य नव्हतं. सई संसारातून उठून गेली आणि त्याच सईची चालती बोलती आठवण ती तरी टिकेल ना? राजांच्या मिठ्या डोळ्यातून अश्रू ओघळलं. म्हणजे राजांनी नकळत केवढा घाव घातला. पुरंदरच्या तहातलं सर्वात कठीण असं हे कलम. स्वतःच्या पोराला जीवाशी खेळ खेळणारे राजकारणाचे डावपेच पाहण्यापेक्षा परमेश्वराने आम्हाला साधं संसारीच का बनवलं नाही? दुर्दैवानं हा तो मोडला तर असं अजान पोर पुन्हा नजरेला तरी पडेल का? राजांना विचार करणं कठीण झालं. त्यांनी डोळं उघडलं आणि बाळराजांची जायची तयारी झाली. तरी राजा आपल्या महालातच बसून होता. राजांचा निरोप घ्यायला बाळराज वरच्या महालात गेले. दाराशी बाळराजांना पाहतात राजांचा श्वास कोंडला. नऊ वर्षाचं कोवळं पोर दुर्दैवानं तह मोडला तर हे पोर परत दिसेल का? मस्तकी जिरेटोप, अंगात अंगारका विजार घातलेली, कमरेला तलवार, पाठीला ढाल, शेल्यात कट्यार खवलेली बाळराजांची देखणी मूर्ती राजांच्या समोर येऊन उभी ठाकली. गुडघा वाकवला आणि राजांच्या पायावर मस्तक टेकवलं. राजांचा कंपित हात पाठीवरून फिरला आणि त्या चिमुकल्या जीवाला हृदयाशी कवटाळलं असं राजांना वाटत होतं. पण कष्टाने आवरले मन जाणू फुटले तर तो धोका न स्वीकारता राजा म्हणाल, आम्ही सांगितलेलं ध्यानी धरा. बाळराजांनी मान डोलवली. बाहेर गेलं. राजांनी आपली मान लोडावर टेकवली. डोळे मिटलं. कळावर गोळा झालेले अश्रू गालावर ओघळलं. बाहेर वडलेल्या आवाजानं राजा सावध झालं आणि मादलाच्या सजात खिडकीपाशी गेलं.
वाड्याबाहेरच्या मैदानात पालखी ठेवली होती. नेताजी वगैरे मंडळी पालखीभोवती उभी होती. राजांनी बाळराजा पालखीत बसलेले पाहिले. साऱ्यांनी मुजरं केलं आणि पालखीत जाऊ लागली. पालखीबरोबर आसोपतक जात होतं आणि पालखीच्या दोन्ही बाजूंना नेताजी पालकर उग्रसेन कछवा मार्ग आक्रमित होते. पालखी दिसेनाशी झाली. राजांचा जीव उभ्या जागी घोटाळला. हुंदका उमळून उठला आणि खिडकीची कड हाती धरून त्यावर मस्तक टेकून राज मुक्तपणे अश्रू ढाळत होतं आपल्या युवराजांसाठी. आकाश ढगांनी भरलं होतं. पश्चिमेचा गारा वारा अंगाला झोंबत होता. पाऊस कोणत्याच क्षणी सुरू होण्याची चिन्ह दिसत होती. मिर्झाराजाने आपला मुक्काम गडावर हलवला होता. तळ हलवण्याची गडबड चालू होती. गडावर मिर्झाराजा महालात बसलं होतं. शेजारी दिलेर खान, उदेरान, मुन्शी गोळा झालं होतं. दोन प्रहर टळत आली होती. मिर्झाराजा खुशीत होतं. विचारग्रस्त दिलेर खानाला मिर्झाराजा म्हणा, दिलेर खान, तुमच्या बहादुरीमुळे शिवाजीराजा शरण आलं असं दिसतं खरं, दिलेर खान म्हणाला. दिलेर खानाला हा तह पसंत पडला नाही हे मिर्झाराजांना माहीत होतं. दिलेर खानाचा शिवाजींवरती मुळीच विश्वास बसत नव्हता. मिर्झाराजा म्हणाला, खान साहेब, आमच्या शब्दावर विश्वास ठेवा. शिवाजीराजा आम्हाला मिळाले तर दिल्ली तख्ताची इब्रत वाढल्याखेरीज राहणार नाही. तहामध्ये शिवाजीराजांना आम्ही काही शिल्लक ठेवलं नाही. अवलगड आम्ही आमच्या ताब्यात घेतलाय. मुलूक आमचा आहे. एवढंच नव्हे तर खुद्द शिवाजींचा मुलगा संभाजी आमच्याकडं ओलीस म्हणून राहणार आहे. तसं घडलं तर? दिलेर खान म्हणाला, न घडायला काय झालं? तसंच ठरलं आहे. ठरणं आणि घडणं या जमीन आसमानाचा अंतर आहे राजा साहेब. शिवाजीवरती माझा मुळीच विश्वास नाही. मिर्झाराजा त्या बोलाने अस्वस्थ झाली आणि त्याचवेळी सेवक आत आला. त्यानं वर दिली, गडाखाली किरतसिंग कछवा आलाय आहे आणि संभाजीराजे. मिर्झाराजांनी विचारलं, त्यांची बातमी नाहीये. दिलेर खानाच्या चेहऱ्यावर स्मित झळकलं. दिलेर खानाने विचारलं, राजाजी, कुमार किरतसिंग कोंढाणा ताब्यात घेण्यासाठी गेले होते ना? मिर्झाराजांनी मान डोलवली. दिलेर खानाने विचारलं, मग एका दिवसात गडाचा ताबा घेतला आणि गडाचा ताबा मिळाला तर किरतसिंग का आले? मिर्झाराजा गोंधळलं. त्यांना उत्तर सुचेना. त्यांची संतप्त नजर पाहता दिलेर खानाचं हास्य मावळलं. मिर्झाराजा म्हणाले, दिलेर खान, तुमच्या प्रश्नाची उत्तरं आमच्याजवळ नाहीत. किरत येईन तेव्हा सर्व कळेल. पण हे लक्षात घ्या की शिवाजी जरा जरी बदलतो असं दिसलं तरी आम्ही त्याचा पुरा पराभव करू. तेवढी ताकद माझ्यात आहे.
मिर्झाराजा विचारात गढून हुक्का पित होते. दिलेर खान बसल्या जागी चाळवा चाळवा करीत होता आणि संध्याकाळ होत आली आणि किरतसिंग येत असल्याची वर्दी आली. साऱ्यांचं लक्ष प्रवेशद्वाराकडे लागलं होतं. किरतसिंग आत आला, त्याच्या मागं उग्रसेन कछवा आत आला आणि उग्रसेनाबरोबर आलेला कुमारावर मिर्झा राजांची नजर स्थिरावली. छोटे संभाजीराजे महाल निरखीत होते. संभाजीराजांची नजर मिर्झा राजांकडे गेली. त्यांनी एक वार उग्रसेनाकडे पाहिलं, त्यानं मान डोलवली आणि संभाजीराजे सामोरे गेले. मिर्झा राजांपासून दोन कदम अंतरावर उभा राहून संभाजीराजांनी मुजरा केला. मिर्झा राजा प्रसन्नतेने हसले. या छोटे संभाजीराजा, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो, या आमच्या जवळ या. संभाजीराजा पुढे गेलं. मिर्झाराजांनी संभाजीराजांना प्रेमाने जवळ बसून घेतलं. मिर्झाराजांनी किरत सिंगाला विचारलं, अजून कोंढाणा खाली झाला नाही? जी झाला. आम्ही गडावर पोचताच राजांनी गड खाली करून दिला आणि ते कुटुंबियासह राजगडी रवाना झाले. गडाचा सर्व बंदोबस्त करून मी आलो आहे. आज गडावरती मोगली निशाण आहे. शहीद खानाच्या हाती गड सोपवेल आहे. संभाजीराजे उग्रसेन कछवासह गडावर येताच आम्ही इकडे आलो. मिर्झा राजांनी दिलेर खानाकडे पाहिलं. दिलेर खान नजर चुकीत होता. मिर्झा राजांनी संभाजीराजांना विचारलं, राजा तुम्ही आमच्याजवळ राहाल? आम्ही राहू आजोबा, संभाजी राजा म्हणाला. मिर्झाराजांनी चकित होऊन विचारलं, आम्हाला आजोबा म्हणायला कोणी शिकवलं? आबासाहेबांनी. उग्रसेन. मिर्झाराजांनी उग्रसेनवर नजर वळवली. शिवाजीराजांच्या युवराजांची डेऱ्याची व्यवस्था ठेवा, ते आमच्याबरोबर राहतील. नेताजी पालकर आत आले आणि मिर्झाराजांना मुजरा केला. नेताजींच्या उमद्या व्यक्तिमत्वावर मिर्झाराजांची नजर खिळली. किरत सिंगाने ओळख करून दिली, हा नेताजी पालकर युवराजांच्या बरोबर आलाय. मिर्झाराजा हसलं. ते म्हणाले, किरत, शिवाजींची माणसं हरवणारी असतात, त्यांच्या कामावर फसून चालत नाही. हा युवराजांचा रक्षक नाही, हा नेताजी शिवाजींचा सेनापती आहे. दुसरा शिवाजी असा याचा लौकिक. सामान्य माणूस युवराजांच्या बरोबर पाठवला जाईल कसा? काय नेताजी, आम्ही म्हणतो ते खरं ना? नेताजी नुसतं हसलं. पावसाला सुरुवात झाली होती. दिलेर खान म्हणाला, बारीश सुरू झाली. आमच्या यशाचा निम्मा वाटा त्यालाच आहे. एवढे बोलून मिर्झाराजांनी हुक्क्याची नळी हातात घेतली. मिर्झाराजा समाधानाने हुक्का पित होतं. संभाजीराजा सर्वांच्यावर नजर फिरवत होतं. समया प्रज्वलित केल्या जात होत्या आणि समय प्रज्वलित होता संभाजीराजांनी समईला हात जोडलं. ते उठलं आणि मिर्झाराजांचं पाय शिवत म्हणालं, आजोबा आम्ही पाया पडतो. मिर्झाराजांनी कौतुकानं बाळराजांच्या पाठीवरती हात फिरवला आणि प्रेमभराने त्यांनी संभाजीराजांना जवळ बसवून घेतलं.
अवघ्या नऊ वर्षाच्या मुलाला छत्रपती शिवरायांना शत्रूच्या गोटात ओलीस ठेवावं लागलं. पण छत्रपती शिवराय देखील दूरदर्शी होते, कारण पुढला शत्रू देखील राजपूत होता, मिर्झा राजा होता, म्हणून त्यांनी ठेवलं. नाहीतर दुसरा कोणी शत्रू जर असता तर त्यांनी मात्र एवढी मोठी जोखीम पत्करली नसती. तरी परंतु छत्रपती शिवरायांना काळजी वाटणारच, कारण त्यांचे छोटे युवराज होते ते, आणि ते देखील नऊ वर्षाचं ते पोर. काय ती समज, काय ती उमज, खेळण्या बागडण्याचं वय. काय परिस्थिती झाली असेल छत्रपती शिवरायांची त्या काळात, छत्रपती शिवरायांनाच माहिती. आपण ऐकता शिवभारत. जय भवानी, जय शिवराय.